तुम्हाला I S I P S बनायचे, पूर्ण भारतात हजारच पोस्ट आहे, नऊशे हजार पोस्ट असतात आणि फॉर्म भरणारे नऊ लाख, एक्झामला बसणारे अडीच लाख आणि प्रामाणिक तयारी करणारे पन्नास हजारच्या आसपास. या सगळ्यांना क्रॅक करून त्या हजारामध्ये तुम्हाला जायचं आहे. किती फोकस लागेल? जर तुम्ही तुमच्या आयुष्यातले अडीच ते तीन वर्ष देता एक्झामिनेशनसाठी, हा मला हे मी प्रामाणिकपणे देईल, I S I P S हे माझं एक टार्गेट आहे, वन ऑफ the dream आहे की मला ते बनायचं आहे. ते बनलं तर मी समाजासाठी आणखी चांगल्या गोष्टी करू शकेल, समाजाला काहीतरी चांगल्या गोष्टी देऊ शकेल. टार्गेट सेट झालं. आता तुम्ही अडीच वर्ष किंवा तीन वर्ष जे काय तुमचा प्लॅन असेल, एकदम फोकस्ड आहे. कुणाचं लग्न आहे नाही जात आहे, कारण की माझं टार्गेट त्यापेक्षा मोठं आहे. माझा एक दिवस पूर्ण जिल्ह्याचं कल्याण करू शकतो, माझा एक डिसिजन हजारो लाखो लोकांचं कल्याण करू शकतो, एक लग्न तर टाळू शकतो. अरे काही एवढे फोकस असतात की आता बघा, एक मोठं कुटुंब आहे, कुणाची ना कुणाची ते डेथ होत राहत पूर्ण फॅमिलीमध्ये, पूर्ण ह्याच्यामध्ये. शेवटी जन्म घेतलाय तर मृत्यू येणारच आहे. तर तुम्ही डेथ, बर्थ, मॅरेजेस, फेस्टिवल्स हे सगळे जर काउंट करत बसलात ना, तर तीन वर्षामध्ये तुमचे दीडशे दोनशे दिवस असेच गेले. तीन वर्षात दीडशे दोनशे दिवस असेच गेले. किती मागं आलात तुम्ही स्वप्नापासून त्या दीडशे दोनशे दिवस म्हणजे त्याचा हिशोब ठेवा. याची सुट्टी, त्याची सुट्टी, इकडे टाइमपास, तिकडे टाइमपास. आणि जेव्हा अभ्यास करायचा आहे, जेव्हा सगळ्या गोष्टी आजूबाजूला आहेत, पुस्तक आजूबाजूला आहेत, आपला हळूच हात जातो फेसबुकवरती, इन्स्टावरती, करा स्वाईप, करा स्वाईप, करा स्वाईप. काही कलरफुल आहेत, व्हिडिओज आहेत, मोहक आहेत, चांगले वाचतात, चांगले दिसतात. मग मन काय झालं, तुमचं जे स्वप्न होतं तिथून भरकटलं. मग तुम्ही ते टॉप पन्नास हजार मध्ये होतात किंवा सगळ्यात आधी जे पाच हजार मध्ये टॉप पाच हजार मध्ये होतात, मग दहा हजार मध्ये, मग पन्नास हजार मध्ये, लाखामध्ये, दोन लाखात, नऊ लाखात. जर जास्त डिस्ट्रॅक्शन गेलं, गेलं स्वप्न. मग कलेक्टर होऊन तलाठी भरतीवर यावं लागतं. अनुभवाचे बोल आहेत. डिस्ट्रॅक्शन खूप नुकसान करतं जीवनात. आणि आजकालच्या ह्याच्यामध्ये डिस्ट्रॅक्ट होणं खूप सोपं झालंय. पूर्वीच्या काळात आपण बघायचो, ऋषीमुनी तपश्चर्याला बसतील आणि मग कुठे अप्सरा वगैरे पाठवली जाईल त्यांची तपस्या भंग करायला, कारण की त्या तपस्येतून त्यांना खूप मोठी जगाला बदलेल अशी गोष्ट भेटणार होती किंवा भेटणार असते. आणि जे ध्यानाला बसते, ज्यांना ती गोष्ट मिळवायची आहे, जे फोकस्ड आहेत, ज्या त्या अप्सराच्या डान्सनं डिस्ट्रॅक्ट होत नाहीत, ती गोष्ट मिळवतात. आणि जे डिस्ट्रॅक्ट होतात ते मजा घेतात, डान्स करतात ते पण, पण स्वप्न स्वप्न राहतं, क्षणाची मजा. मग डान्स संपल्यानंतर काय, मग काय परत बसायचं तपश्चर्येला, परत जाऊ, मग तर दोघी तिघी जणी डान्स करायला येते. डिस्ट्रॅक्शन समजते ना, शब्दशः नका घेऊ याला. सोशल मीडियावर आपण टाइमपास करतोय, नाहक गप्पा मारतोय, आता बोलायचं किती काय हे सुद्धा आपण सेशन झालंय. मी म्हणलं ना, आपल्या जीवनाच्या प्रत्येक अंगाला हात लावणार हे उडान कोर्स असणार आहे, प्रत्येक अंगाला. अंग म्हणजे बॉडी नाही, अंग म्हणजे आपले ऍस्पेक्ट्स ऑफ लाईफ. तर शब्द लिमिटेड काढायचे, नाहक बडबड करायचे नाही आपल्याला, नाहक वेळ द्यायचा नाही, नाहक डिस्ट्रॅक्ट व्हायचं नाही, नाहक ऐकायचं नाही, नाहक बघायचं पण नाही. बौद्ध धर्मापासून हिंदू धर्मापासून म्हणजे मोठे मोठे जे धर्म आहेत तिथपासून ते आतापर्यंत सगळ्यांनी ते सांगितलंय, योग्य गोष्टी बघा, योग्य गोष्टी ऐका, योग्य गोष्टी बोला, सम्यक ज्ञान, सम्यक चरित्र, सम्यक वाक, ऐका नाही हे, तर तुम्ही फोकस राहता. आणि जरा बी ह्याच्यापेक्षा वेगळ्या गोष्टी केल्या तर डिस्ट्रॅक्शन झालं. तर देऊन बघा अडीच ते तीन वर्ष तुम्ही विदाउट एनी डिस्ट्रॅक्शन फोकसनं, एक तर पोस्ट मिळेल किंवा त्याच लेवलचं काहीतरी मिळालेलं असेल, त्याच्यापेक्षा कमी नाही. Without focus, sorry without distraction. जर तुम्हाला तीस चाळीस वर्ष पोस्ट पाहिजे I P S सारखी, तर अडीच वर्ष देणं तर बनतंय ना. फोकस, फुल फोकस. जाऊन बघा एकदा सीपी ऑफिसला जाऊन या, किती लोक वेट करतायत त्यांना भेटण्यासाठी, किती कामं पेंडिंग असतात त्यांच्या फक्त येण्यानं. मोठे मोठे डिसिजन घ्यावे लागतात, कुठे नाकाबंदी, कुठे बंदी करायची, काल मोर्चा होता, हे डिसिजन चालू होतं. किती मोठी जबाबदारी आहे. उद्या काय झालं तर एक व्यक्ती सांभाळतं, म्हणजे ऑर्डर देणार ना तो, तो मला म्हणायचं एवढी मोठी पावर, एवढी मोठी पोझिशन, शहरातल्या मध्यभागी ऑफिस आहे, शहरातल्या मध्यभागी घर आहे, गाडीतून उतरलोय तर दोनच फुटावरती माझं ऑफिस आहे, डायरेक्टली फुल एसी, मोठं चेंबर, मी डिसिजन घेतोय पूर्ण जिल्ह्यासाठी, माझ्या फक्त एका इशाऱ्यावर हजारो पोलीस इकडून तिकडे होतात, आणि ती पोस्ट मला मिळवायची तर अडीच वर्ष फोकस न द्या ना. घरच्यांचं काम आहे, घरच्यांनी काय केलंय, आपल्याला पैसे दिलेत, फीस भरली आहे, सगळ्या काय गोष्टी केल्या त्यांनी, आता तुमच्यावरती सगळी रिस्पॉन्सिबिलिटी. तुम्ही जीवनात तुम्हाला नेमकं काय पाहिजे, मग तुम्ही डिस्ट्रॅक्ट होऊ लागतात ना, मग ठीक आहे ना, I P S नाही झालं तरी हे पण चालेल. अनुभवातून सांगतोय, ऍडजस्टमेंट्स करावे लागतात. आणि तुम्हाला बघून मला नाही वाटत की तुम्ही ऍडजस्टमेंट केल्या पाहिजे. कमी वय आहे, फुल फोकस राहा आणि मिळवा ना. मी म्हटले ना फोकस राहा, तर ते मिळेल नाही तर त्याच लेवलचं मिळेल, तेवढाच इम्पॅक्ट तुमचा पण असेल.
आणि शेवटी स्वप्न तुम्ही बघितले, फुगीर मारण्यासाठी बघितलं नाही, समाजासाठी काहीतरी, जे काही सोसायटी आहे आपली तिच्यासाठी काहीतरी चांगलं करण्यासाठीच बघितलं की नाही? का फक्त एक दिव्याची गाडी मला पाहिजे, बॉडीगार्ड्स पाहिजे, आयुष्य आराम पाहिजे? मग ते ते त्या ती पोस्ट जर ते कामाचीच नाहीये तर तुमच्या मनामध्ये इमानदारी नाहीये, तर भेटण्याचे चान्सेस तिथंच कमी झाले. मग फुल अभ्यास करा, History टू टेक्नॉलॉजी सगळं UPSC मध्ये, एथिकल व्हॅल्यूज, हे जे मी म्हणले ना कमी बोलणं, इमोशनल इंटेलिजन्स, उडांमध्ये ते एथिक्स मध्ये सगळं क्वेश्चन्स आलेले UPSC मेन्सला, एस एला आपण बघितले की पालक लोक आई वडील लेकरांना जवळ घेत नाहीत, हे UPSC एस ए एकशे पंचवीस मार्काचा एस ए, असे टॉपिक विचारते UPSC. किती जनरल झाल्या त्या गोष्टी. लोक जागृत नाहीयेत, आजूबाजू अवेअर नाहीयेत, स्वतःप्रती अवेअर नाहीत, म्हणून असे क्वेश्चन टाकायची वेळ आली UPSC ला. सगळे फॅक्च्युअल रट्टा मारतायत, डिस्ट्रॅक्ट होतायत, रट्टा मारतायत, डिस्ट्रॅक्ट होतायत, काय भेटणार आहे? मग ऑब्जेक्टिव्ह वाल्या पोस्ट, चारपैकी एक निवडा, भेटली पोस्ट. जर डिसिजन घ्यायला जायचं तुम्हाला तर तेवढे तुम्हाला त्या अँगलनं फोकस राहून मार्गक्रमण करावं लागेल. आणि रोजचा दिवस तुम्हाला आत्मविश्वास देईल, रोजचा दिवस आत्मविश्वास देईल. आज प्रॉपरली सातच तास अभ्यास केला मी, जीएस पण झाले माझी, थोडीफार सीसेटची पण प्रॅक्टिस झाली, Answer Writing ची पण प्रॅक्टिस झाली, जे काय तुम्ही वेळ दिला असेल Current Affairs ऑल, रोज करा, रोज करा, रोज विश्वास, रोज विश्वास. मग जेव्हा प्रिलिम पास व्हाल, थोडी मोठी गोष्ट वाटणार नाही, आता केलं नाही यार मी तेवढं, नॉर्मल आहे, आला रिझल्ट ओके. काय काय बघा, मेन्सची तयारी झालेली नाही, काय नाही, तुक्केबाजीने समजा निघाली, हो प्रिलिम आली, प्रिलिम आली, प्रिलिम झाली, मेन्सला घाबरून जातात किंवा खूप गवगवा करून टाकतात. आणि जे शार्प आहेत, ज्यांना माहितच होतं प्रिलिम येणार आहे ना, त्यांच्या चेहऱ्याचे भाव सुद्धा बदलत नाही, ठीक आहे ना, येणार होतं. मेन्सची तयारी चालू आहे, ती पण एवढी फोकस लावून करतात, साडे नऊशेच्या आसपास माझा स्कोर येईल. कॉन्फिडेंटली सांगतात, हे जे क्वेश्चन दिलेत, proper introduction, proper details and conclusion दिलंय, तर बारापैकी पाच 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 मार्क जरी पडले तर जातोय मी चाळीस पन्नास टक्क्यापर्यंत, आणि तेवढेच पाहिजे UPSC ला. साडे नऊशेच्या आसपास माझा स्कोर येईल. आणि पर्सनॅलिटी टेस्टला माझ्या हॉबीज आणि जेवढी मला माहिती काढायची तेवढी काढली, नाही तर मी कॉन्फिडेंटली सॉरी म्हणेन पर्सनॅलिटी टेस्टमध्ये नाही आलं मला तर. पण मी ओपिनियन मांडताना ऑप्टिमिस्टिक ओपिनियन मांडेल, कारण की माझा व्ह्यूज तो बनलाय. मी एवढा अभ्यास केला UPSC चा, History, Geography, पॉलिटी, सगळ्या सगळ्या एथिक्स, मला सगळं कळालंय की आपण मध्यभागी राहायचंय भारत देशामध्ये, ना लेफ्ट ना राईट, आणि आपल्याला सगळ्यांना न्याय देता आला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून मी पॅनल समोर बोलेल. नका देऊ मॉक, नका काय करू देऊ, एवढा विश्वास स्वतःवरती आणा. क्वेश्चन तर जनरल स्टडीचेच विचारणार आहेत, मॉकमध्ये इकडून तिकडून काही काही फेक मॉक टीआरपी साठी चालू आहे. स्वतः एवढा विश्वास निर्माण होईल तिथपर्यंत तुमचा की गरज नाही पडणार तुम्हाला. तुम्हाला स्वतःच माहित असेल की मी पीटी सुद्धा क्लिअर करून येईल.
तो कॉन्फिडन्स येऊ द्या, त्या लेवलचा कॉन्फिडन्स येऊ द्या. बघा आता तुम्हाला आता गोष्टी पॉसिबल वाटायला लागतील जर तुम्ही ते इमॅजिन करणार की इंटरव्ह्यू देतोय मी, मेन्स देतोय मी, मला त्याचं काहीच वाटत नाही कारण की माझा अभ्यास तसा होतोय. अवघड टॉपिक सोपे वाटतील, अवघड टॉपिकवर प्रेम होईल, करावंच लागेल ते. आणि तुमचा जे तुम्हाला फोन येईल, अरे रँक आली अकरावी बारावी रँक आली तुझी, ठीक येणारच होती, मग तेव्हा थोडी स्माईल करा, झालं सक्सेस. एकदम वाहून जाणार नाहीत, कारण की त्याच्या मोठी त्याच्यापेक्षा मोठी परीक्षा आता तुम्हाला रोज द्यायची आहे नंतर डेली. आता तुम्ही इथं बसून राहताय, कमिशनर झाल्यानंतर इथं बसता नाही येणार, स्पॉटवरती जावंच लागेल, गोष्टी कराव्याच लागतील, ड्युटी निभावावीच लागेल आणि जबाबदारी लाखो लोकांची असणार आहे. मग त्यासाठी तुम्हाला तयार व्हायचं आहे. मग शेवटपर्यंत मरेपर्यंत परीक्षा आहे. पॅरेंट्स लोक सध्या जे काही जॉब करत असतील, बिझनेस करत असतील, कुठेही असतील, मेहनतीने पोहोचलेत ना तिथे. हालाकी त्यांचे पण स्वप्न कुणाचे मोठे असतील, पूर्ण नसतील झाली, ते पण डिस्ट्रॅक्शन झाले असतील, ते पण डिस्ट्रॅक्ट झाले असतील. आजकालच्या जमान्यात सगळे डिस्ट्रॅक्ट होत आहेत. आजही पालकांचं जे स्वप्न असेल, त्यांना जे मिळवायचं असेल, तुमच्या आई वडिलांचं असेल, तर त्यासाठी त्यांना again focus, no distraction. Target किती आहे, कोणतं टार्गेट आहे, जनरली किती दिवस लागू शकतात, एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष, बस ते प्लॅन करा आणि बस डिस्ट्रॅक्ट व्हायचं नाही. विद्यार्थी असो किंवा पालक, पाहिजे ती गोष्ट मिळवता येईल. प्लॅन करा, टार्गेट करा, चालायला लागा विदाउट डिस्ट्रॅक्शन. मग स्वप्न जेवढं मोठं असेल तेवढा त्याग करावा लागेल. मेहनत कशाला म्हणतात? I P S बनण्यासाठी तुम्हाला म्हणते का कोणी की सिमेंटचे पोते घ्या, रोज सकाळी दहा पोते दहाव्या मजल्यावर चढवा आणि खाली जा, सायकलचे पंक्चर काढत बसा, बोलतोय का असं कोणी? नाही. मग मेहनत काय? घरून फोन आलाय, अरे बाबा ही पूजा ये ना, अरे असा असा कार्यक्रम ये ना, मित्र चल ना रे भाऊ आज आपण या गडावर जाऊन येऊ, आज चल पाऊस आहे जर बंक करून येऊ. हे त्याग करायचं आहे. किती मोठं सुख असतं मित्रांसोबत बंक करायला, मस्त गाडीवर जायला, फिरायला, थुकायला. कंट्रोल करता आलं पाहिजे हे हे अर्ज हे योग्य वयात जर कंट्रोल करता आलं तर आयुष्य तुमचं आहे, नाही तर नंतर खूप अवघड जातं. नंतर नियंत्रणात आणायला गोष्टी मग तेवढी मोठी will power पण लागते. आणि तुमच्या जस्ट करिअरची सुरुवात आहे, तुम्ही आत्ताच ह्याच्यावरती नियंत्रण आणायला सुरुवात करा. फोकस राहणं म्हणजे हे असतं, कोणत्याच गोष्टीला बळी नाही पडायचं जी गोष्ट आपल्याला आपल्या ध्येयाकडे घेऊन जाणार नाही. सिंपल. वेल्थ कमवायची. आता पॅरेंट्सचं मोस्टली टार्गेट असतं की मुलांना सेटल करणं, एक प्रॉपर्टी चांगली असणं. आता दोन कोटीचं समजा टार्गेट ठेवले तर दोन कोटीला किती दिवस लागतील, काय प्लान आहे आपला, प्लान ऑफ ऍक्शन काय आहे, द्या ना त्याला हप्ता दोन हप्ते द्या. इंटरनेट आहे, ए आय आहे, टाका, घ्या प्लान, लागा इम्प्लिमेंट करायला. जर तीन वर्षाचा प्लान आहे तर तीन वर्ष डिस्ट्रॅक्ट होऊ नका. नातेवाईकाचं कोणाचं लग्न येते, नाही जायचं तर नका जाऊ. जर तुमच्यासाठी टार्गेटच तेवढं महत्वाचं आहे, डिस्ट्रॅक्ट व्हायचंच नाहीये. अरे भांडणं झाले तेवढे मिटवायले ना, घरचे घरचे असं चालू, सॉरी. हे टार्गेट महत्वाचं जर असेल, जीवन जीवनासाठी ते जर महत्वाचं असेल, रस्ता जर तो असेल तर पुश करा बाकी गोष्टींना. हा, जिथं गरज पडते जिथं आपल्याच्यानं काहीतरी चांगल्या गोष्टी होणार आहेत विदाउट डिस्ट्रॅक्शन, तिथं मात्र कॉन्ट्रीब्युट करा विदाउट डिस्ट्रॅक्शन. पण तुमच्या प्रवासाच बदलून जातोय तर मग नका करू. एवढं सोशल होण्याची गरज नाही. तुम्ही समाजाचं मोठं कल्याण तेवढंच तेव्हाच करू शकाल जेव्हा तुम्ही मोठं बनाल. त्याच्यामुळे जेव्हा जोपर्यंत तुम्ही तुमच्या ड्रीम पोझिशनला जात नाहीत तोपर्यंत ना डिस्ट्रॅक्शनकडे जाऊ नका. कळालं? आता एक गोष्ट तुम्हाला क्लिअर कट कळाली असेल की डिस्ट्रॅक्शनमुळे आत्मविश्वास निघून जातो किंवा कमी होतो ती गोष्ट मिळवण्यासाठीचा. क्लिअर समजलं हे? आपला आत्मविश्वास होतो की नाही फ्लक्च्युएट कधी कधी, कारण की आपण तेवढे डिस्ट्रॅक्ट होतो. मग तो नॅचरल प्रोसेस आहे. तुमच्यापेक्षा तुमच्या ब्रेनला चांगलं माहिती आहे, तो तुम्हाला दाखवणार की अरे लेस कॉन्फिडन्स होईल की नाही, होईल की नाही. त्याच्यामुळे एक एक दिवस प्लान न जा, एक एक दिवस पुढे जा, जोपर्यंत ती गोष्ट मिळत नाही. ओके, त्यासाठी प्लॅनिंग आवश्यक असते.